STAR WORRIORS आणि रुद्र पॅकर्स यांच्या कर्णधारांनी लवकरात लवकर पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा आहे. ऑलरेडी सुरेश जनार्दन शेळके यांच्या स्मरणार्थ श्री महेश शेळके स्टार प्लेअर स्पोर्ट्स शूज म्हणून देण्यात आलेले आहेत.
अमित गुरव यांनी पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा आहे. अमित गुरव.
Hello hello, ये शॉर्ट पिच गेंद और ये भी गेंद हवा में उड़ाई है और ये ये चार रन. बहुत ही बढ़िया बल्लेबाजी करते हुए यहाँ पे.
पहिल्या चेंडूवर षटकार, दुसऱ्या चेंडूवर चौकार. खणखणीत अशी बॅटिंग करतोय तो आशिष. पुढचा चेंडू लैलेश याचा.
अशी गोलंदाजी पाहायला मिळते ते लैलेश कडून. पहिल्या चेंडूवरती छक्का, आता मात्र
रिव्हर्स स्वीपचा फटका मारण्याचा आशिष याचा प्रयत्न काहीसा असफल होतो. सामना करेल डावखुरा फलंदाज आशिष. पुन्हा एकदा सुंदर असा फटका. एक धाव पूर्ण करतात फलंदाज, दोन दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतात. दोन धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या असते तेरा.
उत्कृष्ट फलंदाजी करतोय तो.
सुंदर असा रिव्हर्स स्वीपचा फटका होतो तो आशिष याच्या बॅट मधून. परिणामी चेंडू जातो सीमारेखा पार चार धावांसाठी.
लैलेश का ये शॉर्ट पिच चेंडू और ये हुक किया है और लॉन्गन के ऊपर से ये छह रन. बहुत ही बढ़िया बल्लेबाजी करते हुए यहाँ पे आशीष. आज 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 वो मन मना क्या है, रात को मिले थे हमको, पार्टी हुआ था तो भी बोले थे कल मेरा बैटिंग देखो, और आज उसने ने दिखाया है मेरे को क्या बैटिंग करते हुए आशीष.
नागेश गुरव स्ट्रायकिंग स्ट्रायकिंग एंडच्या दिशेने पाहायला मिळतो. पहिला चेंडू घेऊन महेश पाटील पंचांच्या डाव्या हाताकडनं मारा करण्यासाठी सज्ज होते. सामना करेल नागेश.
कल हमने नागेश को देखा था, पहले मैच में अच्छे खेले थे, लेकिन सेकंड मैच में वो खुद रनआउट के शिकार बने थे, वही नागेश.
सुंदर असा फटका कव्हरच्या दिशेने, चेंडू येतो चार धावांसाठी. चार
गेंद कुछ समय
सत्तावीस. पुन्हा एकदा महेश याचा पुढचा चेंडू. शॉर्ट बॉल पद्धतीचा चेंडू होता. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न हा प्रयत्नच राहतो. परिणामी चेंडू पुन्हा एकदा निर्धाव गणला जातो तो.
उत्कृष्ट गोलंदाजी करतोय महेश.
यावेळी मात्र पुढे सरसावत मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू खाली क्षेत्ररक्षण होता परंतु एक
और ये क्लीन बोल्ड, बढ़िया गेंदबाजी करते हुए महेश यहाँ पे पहले गेंद पे चौका खा
बांधान धावायची ना.
ऑफ स्टंप के पूरा फलंदाज आशीष, ये कुछ मतलब नहीं होगा सर.
करतोय आशिष. फुलटॉस चेंडू लॉग ऑफच्या क्षेत्रात एक देखना चेल पकडतो तो लैलेश, दुसरा हादरा बसतोय तो रुद्र पॅकर्स संघाला.
आता मात्र स्ट्राईकला फलंदाज होतो.
लेग साईडच्या दिशेने टोलवे चेंडू, थोडस बचाव क्षेत्र, सुंदर असं बॅकअप क्षेत्ररक्षण, परिणामी त्या दरम्यान दोन्ही इन प्रोग्रेस. पुन्हा एकदा शैलेश याचा पुढचा चेंडू, सुरासा चेंडू, मोठा प्रमाणात प्रयत्न होत. पुढचा चेंडू, सुंदर असा फटका आपला दिशेने खाली क्षेत्ररक्षण परत झेल घेण्यात यशस्वी नाही. त्या दरम्यान फलंदाज दोन धावा पूर्ण करतात.
इसलिए उन्होंने दो रन लिया था. वो अंपायर को पूछ रहे थे कितना गेंद बाकी है. ये शॉट है लॉन्ग के ऊपर से क्या
धाव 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 चौथो.
या तीन धावा धाव संख्या.
तीन धावेने धावसंख्या पोहोचते चाळीस. निर्धारित तीन षटकांचा खेळ समाप्त होतो. तीन षटकांच्या समाप्ती अखेरीस दोन बाद चाळीस अशी धावसंख्या झाली आणि एक्केचाळीस धावांचं आव्हान असेल ते रुद्रा स्टार वॉरियर्स संघाला हा सामना जिंकण्यासाठी. पाहूया या एक्केचाळीस धावांच्या आव्हानाचा पाठलाग कशा प्रकारे करतायत ते स्टार वॉरियर्स संघाचे फलंदाज.
अक्षय.
स्ट्रायकला मैदानावर पहिला चेंडू
ये देखो, ये बड़ा गेंदबाजी करते हुए
घेऊन येतोय तो ओंकार सावंत आपल्या गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, शॉर्ट बॉल पद्धतीने चेंडू शॉर्ट करतोय, देखना फटका, चेंडू येतोय सीमारेखा पार, षटकार सहा धावांसाठी.
धावसंख्या नऊ.
गेला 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 गेला.
आणि ह्या चार धावा चार धावांनी धावसंख्या धावसंख्येमध्ये धावसंख्या येते तेरा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू ओमकार याचा लैलेश आला. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने टोलवण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू येतोय निर्धाव. तो सुंदर अशी फलंदाजी करतोय तो लैलेश. सुंदर असा फटका, चेंडू जातोय चेंडू खाली क्षेत्ररक्षण, परंतु एक साधा सोपा झेल या ठिकाणी सोडतोय तो सिद्धेश. परिणामी त्या दरम्यान दोन्ही फलंदाज एक धाव पूर्ण कर. शैलेश पाहूया काय करतो शैलेश. शॉर्ट बॉल पद्धतीने चेंडू शॉर्ट पुढचा देखना फटका, चेंडू येतोय सीमारेखा पार, षटकार. टांगा पलटी घोडे पोरा, नावळे प्रीमियर लीगचा षटकार. तो गोलंदाज आश एक गोलंदाज आशिष या करणी लागते. त्याच्या समोरील शैलेश पाहूया करतो. चेंडू येतोय लॉंग ऑन बॉलच्या डोक्यावरून सीमेवर षटकार. सहा धावांसाठी पाचशे रुपये लागेल. जमा करायचे इकडे. एकदा आशिष याचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतो तो लैलेश. पुन्हा एकदा त्याच्या दिशेने टोलवला चेंडू, चेंडू येतोय शेरले दिशा एक त्यावर दोन्ही फलंदाज पूर्ण करतायत. एका धावेवर समाधान मानावे लागेल. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आशिष याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा देखना फटका, चेंडू येतोय लॉंगॉनच्या डोक्यावर सीमारेखा पार षटकार. सुंदर असा फटका म्हणावा लागेल शैलेश याच्या बॅटमधून येतोय सहा धावांसाठी करेल शैलेश. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू मोठा मारण्याचा प्रयत्न होता. एक तिसरा विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतोय. फुलटॉस चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका करण्याचा प्रयत्न, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो का पाहूया. त्या दरम्यान दोन्ही क्षेत्ररक्षकाच्या मध्ये चेंडू जमिनीला दान होतो. त्यावर दोन्ही फलंदाज दोन धावा पूर्ण करत दोन दोन्ही धावसंख्या पोहोचते सदतीस. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतो आशिष. आता नामरे चार धावांची आवश्यकता आहे ती स्टार वॉरियरला. सुंदर असा फटका, विजयी षटकार मला वाटतं निघतोय तो शैलेशच्या बॅट मधून. सहा हा सामना जिंकतोय स्टार वॉरियर. पट्टी करतोय. षटकार मारला. चषक शैलेश याला द्यायचा आहे.